परळीमध्ये 19 वर्षापासून अखंडपणे साजरा होणाऱ्या नाथ प्रतिष्ठानाच्या गणेशोत्सवाचे उद्घाटन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते व प्रसिद्ध अभिनेत्री रश्मिका मंदाना आणि कृती सॅनॉन यांच्या विशेष उपस्थितीमध्ये जत्रा मैदान या ठिकाणी आज संध्याकाळी 7 वाजता होणार आहे. या महोत्सवात कला व सांस्कृतिक विश्वातील दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीत सांस्कृतिक मनोरंजनाची मेजवानी आयोजित करण्यात आली असून सर्व गणेश भक्तांनी ह्याचा अवश्य लाभ घ्यावा. स्वागत उत्सुक धनंजय मुंडे, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा अध्यक्ष नाथ प्रतिष्ठान, परळी वैजनाथ.
बरोबर आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि त्या महाराष्ट्राच्या अस्मितेवर अशा प्रकारचा अवमानजनक पुतळा पडत असेल तर निश्चितपणानं महाराष्ट्रीच नाही, जेवढे जे जगामध्ये राहणारे शिवप्रेमी आहे या सर्वांची माफी मागितली पाहिजे.
पण नरेंद्र मोदी यांनी तर शिवरायांची माफी मागितली, मग आता परत माफीची गरज काय?
माफी मागत असताना, शिवरायांची माफी मागत असताना त्यांनी तुलना सावरकरांबरोबर केली, मग हे कुठंतरी चुकीचं आहे. सावरकर कुठं आणि छत्रपती शिवाजी महाराज कुठं याचा विचार करता महाराष्ट्राच्या, कारण गेले अनेक वर्ष आपण सातत्याने एकच प्रश्न विचारत होता की काँग्रेसनं 70 वर्षामध्ये काय केलं. काँग्रेसनं बनवलेले पुतळे आहे असे जागेला आहेत, परंतु आपण 8 महिन्यापूर्वी बनवलेला पुतळा जर जमीनदोस्त होत असेल आणि त्यांचं शिवरायांचा जर अपमान अशा प्रकारे आपण करत असाल तर निश्चितपणानं हे सगळं खेदजनक आहे.
पण आता एकनाथ शिंदेनी पण माफी मागितली, आता परत झालं, आता माफीवरून सगळे राजकारण होणार पुढे.
नाही, माफी मागून चालणार नाही. तो पुतळा असा उभा राहिला पाहिजे. जो पुतळा पडलेला गेलेला आहे आणि जो ज्या मागं जे षडयंत्र आहे, कोणी पाडला, जेवढं निधी खर्च झाला आहे तो निधी खर्च कुठे गेला? एवढा निधी मोठा आलेला असताना का तो निधी दिला असताना पुतळा का व्यवस्थित झाला नाही? यामागं मोठं राजकारण काय तर असलं पाहिजे, ते राजकारण त्यांनी शोधून काढलं पाहिजे.
राहुल गांधींनी असं म्हटलंय की नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, शिवाजी महाराजांची नाही.
बरोबर आहे ते, कारण की एवढा मोठा महाराजांचा पुतळा बसवताना त्यांनी कोणत्याच विचार करायला पाहिजे होता, त्या त्या क्वालिटीचा पुतळा बसवला पाहिजे होता, पण तसं काही झालं नाही. सगळ्या या पुतळ्यामध्ये सगळं भ्रष्टाचार झालेला आहे, त्यामुळे तो निकृष्ट दर्जाचा.
माफी एकनाथ शिंदेनी पण माफी मागितली, नरेंद्र मोदींनी पण मागितली, अजित पवारांनी पण मागितली, आता याच्यावर तर राजकारण बंद झालं पाहिजे ना.
माफी मागून काय होणार आहे? महाराजांचा अपमान म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचा अपमान आहे तो. सगळ्या जनतेची त्यांनी माफी मागितली पाहिजे. नुसती स्टेजवरनं माफी मागून काही उपयोग नाही त्यांचा.